त्या साईज बघा काय चिंबोऱ्याची. आताच बिलातून आलाय, चिखल लागलेला आहे थोडा थोडा थोडा. टाक टाक. या गाडीत पण दोन एक खडपे आहे.
दोन दोन दोन
काय काढते कधी मामा, दोन दोन कुर्ल्या काढल्या ते बघा. साईज बघा मात्र एक नंबर. हे बघा
दोन दोन बहिणी.
एक नंबर.
तिकडे
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज चाललोय गाळा टाकायला होडीच्या सहाय्याने. कलीमामा आहेच आपल्यासोबत. गाळा टाकायला स्टार्ट करतोय. पाणी भरायला सुरुवात झाली. हॅलो हॅलो हॅलो, एवढं पाणी भरले. सुरुवात झाली गाळा टाकायला. पहिला गाळा स्टार्ट केला टाकायला. दुसरा गाळा टाकतोय. गाडे आणलेत आम्ही आज वीस, जास्त नाही आणलेत. दुसरा पण गाळा टाकून झालाय आमचा. हा बघ पाणी भरायला आलो आलो. बघूयात किती कली मामा चिंबोरी काढते. बरेच दिवसांनी गाळा टाकायचा प्लॅन केलाय. कली मामा बोलते आज होडीत ना जाऊ गाळा टाकायला. बरेच दिवसांनी आलाय गाळा टाकायला, शाळेत जायचा.
काय
टाक. तिसरा गाळा टाकून झालाय आपला. चौथा गाडा असेल आपला.
या
पाचवा गाडा असेल आपला. सहावा गाडा असेल.
मला बघू दे जरा सारे.
सातवा गाडा असेल आपला. आठवा गाडा टाकतोय आपण. आठ गाडे टाकून झाले आहेत. बाकी तुम्हाला आता डायरेक्ट काडे उचलायला येऊ ना तेव्हा दाखवू डायरेक्ट. आता
बाय, नमस्कार.
बघूया. कधीने पहिलेच गाड्यात
पहिला धांड्या
दांड्या काढलाय.
टाक.
आलंय हे किती लांब येऊन आलाय.
दुसरा गाडा आलाय. बघूया दुसऱ्या गाड्यात काय काढते. दुसऱ्या गाड्यात पण मोठ्या साईजचा एक दांड्या काढलाय.
यो
साईज मात्र एक नंबर आहे बघा. टाक. बघा साईज काय एक नंबर. कली ऑन फायर. अजून एक गाडा आलाय. यात पण दोन दोन काढलीत, मीडियम साईज.
घ्यायचे ना
टाक
ह्याला सोडू
ना, टाक त्यात.
सोडू.
अजून एक गाडा आलाय. टाक. अजून एक गाडा आलाय. बघूया या गाड्यात चिंबोरी येते काय. या गाड्यात पण दोन एक खडपे आहे आणि एक आपली कुर्ली आहे.
दोन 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 आणि एक कुर्ली आहे. दोन्हीला कुर्ली आहेत, बहिणी आहेत.
बहिणी आहेत काय हवे रे. टाक.
अजून नक्की अडकले,
साईज मात्र एक नंबर आहे. आकी उचल,
नक्की अडकले तुझी. सुटला
राहू दे. घे हे घे हे घे हे घे. ते काय कुर्ली आणि एक कुर्ली आहे. अजून एक गाडा आला आपला. ओके, या गाड्यात कधी काय काढते.
दोन
या गाड्यात तीन तीन काढलीत. हे बघा, एक एक गाडी तीन तीन. टाक चल.
ती पण उचला. नक्की फाटली ती
अजून एक गाडा आला आपला. कधी मग पडता पडता आलाय.
पण आलं
या गाड्यात पण काढल्याची मरवलाय मीडियम साईजचा. दाखव रे.
मीडियम साईजचं आहे.
हा, टाक टाक. अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबर येते काय. या गाड्यात काढली तीन काढली परत.
परत ती
टाक. ते नाही निघायचं. खोंडा कर उलटा.
अजून एक गाडा आला आपला. बघ कधी मामा काय काढते. त्या गाडीत पण चिंबोरं काढले, मीडियम साईज. टाक.
किल्लातून आले.
अजून एक गाडा आला आपला, बघा समोर आहे. बघूया कधी मामा काय काढतो या गाड्यात. या गाड्यात पण कोरडी काढले मोठ्या साईजची, एक नंबर.
कुर्ली मोठ्या साईज.
अजून एक गाडा आला आपला. बघूया कधी मामा काय काढते या गाड्यात. या गाड्यात पण चिंबोरं काढले धांड्या.
भांड्या
टक. अजून एक गाडा आला आपला.
नाही
अजून एक गाडा आला आपला.
बोर का हाय ते सांगतो.
कोरडी काढली परत. साईज बघा काय, एक नंबर.
चल चल.
अजून एक गाडा आलाय. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
I I I I परत
या गाड्यात पण धांड्या, एक नंबर.
एक नंबर काम. मी मित्रांनो पचास आज कसला हाय बघा, धांड्याच आहे.
अजून एक गाडा आलाय.
आलं चल.
कधी बाबांनी चिंबोर बघ काय काढले, एक नंबर.
पुरी
टक.
अरे पुष्पा भाव के आगे कोई बोल नहीं सकता, और बोला तो ठोक डालेगा.
एक नंबर.
काम पच्चीस असा हाय माल. या चल खालती चल.
अजून एक गाडा आलाय. या गाड्यात पण चिंबोर कसलं काढलंय कधी, एक नंबर. टाक.
काम पच्चीस कसं आहे मंडळी, या तुम्ही पण आमच्या इथे चिंबल हाय.
अजून एक गाडा आला आपला.
आलं चल.
या गाडीत पण मीडियम साईज काढले. टाक
आपलं हाय ना नवीन. चल चल चल.
टाक चल इथेच.
पडला बरं मस्त
अजून एक गाडा आला आपला. काय काढते कधी मामा? काय नाही, हा गाडा फेल गेलाय. अजून एक गाडा आलाय. हो, या गाडी चिंबूर काढते काय? काय नाही, कॅमेराला टाक.
पाटील
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाडीत चिंबूर काढते काय.
आलं
या गाडीत पण चिंबूर काढले, बिना डुकेवाला आहे.
बुक्क एकदम त्याला धांड्या ह्याच्यात टाकू. दोन मिनिटं ह्याच्यात आहे रे बाबू.
साईज बघा का. बघूया या गाडीत चिंबूर काढते काय. या गाडीत पण मी बारीक साईजचे काढले. सोड सोड. अजून एक गाडा आलाय. बघूया या गाडीत चिंबूर येते काय. काय नाही. अजून एक गाडा आलाय. काय नाही. काठी या गाडीत दोन दोन काढली. नंबर टक. कुर्ली दांडा आहे. उपाया कलीचे चावले हे बघा काढले.
अंडे सुजवले काय नाही मला चावलास सुटलं काढला रे भावच काढला एक नंबरचा.
अजून एक गाडा आलाय आपला. बघूया या गाडीत चिंबूर येते काय. छोटी साईज आहे, सोड. अजून एक गाडा आला आपला. काय काढते कधी मामा? दोन दोन कुर्ल्या काढल्या ते बघा. साईज बघा मात्र एक नंबर. हे बघा
दोन दोन बहिणी.
एक नंबर. टाक.
वाहन नका करू, भांडण नका करू. बरोबर तुम्हाला सोड. आता ही पाहिली तर बेकार आहे.
या या मार्कोस तुला छान घालायला लागेल.
काढ काढ. खालून आहे का वरून आहे?
चालून
अरे काढ अजून लुका झाला. एक राहिलंय खालून आहे.
सुटली.
बघूया या गाडात चिंबोरी येते काय. या गाडीत पण आहे.
अरे हाय मोठ
या गाडीत पण साईज बघा एक नंबर आहे चिंबोरीची. काम पच्चीस.
पच्चीस
अजून एक काढ आला आपला. बघूया या गाडीत काय काढते कधी मामा. जमतेम हात पोचला. काय नाही, काढा फेल गेलाय. पुढे टाकतो. अजून एक काढा आलाय. बघूया या गाड्यात काय काढते. या गाड्यात साईज बघा काय चिंबोऱ्याची. आताच बिलातून आलाय, चिखल लागलेला आहे थोडा थोडा थोडा. टाक टाक. एक नंबर साईज. टाकून. अजून एक काढा आला आपला. कधी मामा काय काढते. काढले मीडियम साईज मात्र एक नंबर आहे.
लाल लाल.
टाक.
मी तुला सहज देणार नाही.
अजून एक काढा आला आपला. बघूया या गाडीत काय काढते. येईल काय रे?
आलंच.
आलंच बोलते, आलंच म्हणजे आलंच. मस्त साईज कुरुंडी आहे. टाक टाक, निघाल ती. एक फंग्यावाली. एक गाडा आला आपला. या गाडा फेल गेला आपला. आणि गाडा आला आपला.
एक नंबर,
कामच झालंय रे.
एक नंबरचा साईज धांडी आला आपल्याला. कल्याण
बाय जाम जड लागतंय मित्रांनो. ओ my God, काय हाय मित्रांनो चिंबोरा बघा, काय हायवे मोठं आहे. तुम्हाला खेचल एवढं मोठं चिंबोरा आहे आणि बघा केवढं मोठं चिंबोरा आत्ताच आलंय, पण बिलातून आलंय. हे बघा इथे धांड
आला आपला. गाड्यात काय काढते ते?
तरी लागतंय जड. हाय, हाय, कुर्ले, कुर्ले.
कुर्ली आहे, कुर्ली आहे. अशी काय झाली ती?
काय झाली ती? आत्ताच आले काय ते?
अरे नगी अडकली.
मगाचपासून आले, मगाचपासून आले असं, कारण आपल्याला टाइम तिकडं जाम झाला म्हणून मोठ्या साईजची. आणि परत भरलंय बघ.
लास्ट गाडा आला आपला. बघूया लास्ट गाड्यात चिंबोर येते काय. लास्ट गाड्यात काय नाही.
या.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.